नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या सर्वांकडे आता सध्या गौरी गणपती असे दोन सण होऊन गेले, त्यावेळेस आपण भरपूर अशा फुलांच्या माळा म्हणा किंवा फुलं म्हणा घरात आणले होते आणि अशा प्रकारची जी वापरलेली जी फुलं आहे ती आपण नेहमी पाण्यामध्ये टाकून देतो, परंतु जरी पाण्यामध्ये टाकलं तरीही शेवटी त्याचा कचराच होऊन जातो. त्यामुळे या फुलांना फेकून अजिबात द्यायचं नाही आहे, कारण आज आपण रोजचा उपयोग होईल अशी एक वस्तू या फुलांपासून तयार करणार आहोत, जी की बनवायला खरंच खूप सोपी आहे आणि अशा प्रकारची वापरलेली फुले आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. मग तुम्ही या ठिकाणी वापरलेली तुमच्याकडे झेंडूची फुले, गुलाबाची फुले किंवा इतर कुठलीही फुले जे असेल ती तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला फुलांच्या ज्या पाकळ्या आहेत त्या व्यवस्थित सेपरेट करून घ्यायच्या आहे. आता तुम्हाला वाटत असेल की आपण खूप जास्त फुले घरामध्ये आणली होती, मग एवढ्या फुलांचं काय करायचं, शेवटी पाण्यामध्येच टाकून द्यावी लागणार. तसं अजिबात करायचं नाही आहे. जेवढी काही फुले तुमच्याकडे असतील ती सर्व फुले तुम्हाला अशा पद्धतीने त्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या अशा पद्धतीने सेपरेट करून घ्यायच्या आहे. अगदी छान आणि सोपा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. तर बघा, आपल्याकडे वाळलेली किंवा अशा प्रकारे ओली जरी फुले तुमच्याकडे असेल ती सर्व फुले फुलांची जी पाकळ्या आहे त्या व्यवस्थित अशी सेपरेट करून घ्यायची आहे. सोबतच त्या फुलांमध्ये एखाद दोन जर पाने असेल फुलांची तीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने बारीक तुकडे करून त्याची यामध्ये टाकली तरीही चालेल. आणि बघा, सर्व जी फुले आहे ते अशा पद्धतीने आपल्याला पाकळ्या ज्या आहे त्या करून घ्यायच्या आहे सेपरेट. आता तुम्हाला वाटत असेल की जास्त पाकळ्यांचं काय करायचं आहे, तर तसं अजिबात नाही आहे. तुम्हाला जेवढे वाटेल फुले तुमच्याकडे आहे, जेवढं शक्य होतील तेवढ्या पाकळ्या तुम्हाला अशा पद्धतीने करून घ्यायच्या आहे. आणि या फुलांना कचऱ्यामध्ये कधीच टाकायचं नसतं, कारण आपण ती पूजेसाठी वापरलेली असतात. आणि दुसरं म्हणजे पाण्यात जर आपण सोडली तर नंतर पाण्यामध्ये ती फुले वाहून जातात, कुठेतरी अडकतात आणि शेवटी त्याचा कचराच बनतो. तसं अजिबात करायचं नाही, त्यापेक्षा तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. तर बघा, या ठिकाणी आपल्याला गरम तवा जो आहे गॅसवरती ठेवायचा आहे आणि गॅसला मी कमी वरती ठेवलेला आहे, जास्त फुल गॅस आपल्याला अजिबात करायचा नाही आहे. जर तुमच्याकडे जास्त प्रमाणात जर ऊन पडत असेल तर तुम्ही हे फुलं उन्हातसुद्धा सुकवू शकतात. आता आमच्याकडे जास्त पावसाचं वातावरण आहे, जास्त ऊन पडत नाही, त्यामुळे मी या ठिकाणी गॅसवरतीच याला व्यवस्थित असं ड्राय करून घेत आहे. आता हे आपल्याला जोपर्यंत हे फुलांचं मधला जो पाण्याचा अंश आहे पूर्ण कमी होत नाही, पूर्ण जी फुलांची जे पाकळ्या आहेत त्या अशा सुकत नाही, तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित अशा पद्धतीने गॅसवरतीच ड्राय होऊन द्यायचं आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे अशा प्रकारे हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली जळणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि हो बघा, खूप सोपं आहे बनवायलाही, खूप सोपं आहे आणि रोजच्या म्हणजे रोजच आपण याचा वापर करू शकतो अशी एक नवीन वस्तू आपण या ठिकाणी तयार करतोय. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, व्यवस्थित अशा पद्धतीने पूर्ण ड्राय होईपर्यंत आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. आता बघा, व्यवस्थित हे पूर्ण यामध्ये जेवढा काही पाण्याचा अंश होता तो पूर्ण या ठिकाणी कमी झालेला आहे. त्यानंतर मी या ठिकाणी हे थंड करून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर बघा, आता जेवढ्या काही पाकळ्या या आहे ज्या आपण ड्राय केल्या त्या सर्व पाकळ्या आपल्याला अशा प्रकारे त्याचा चुरा करून घ्यायचा आहे. आता तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकतात किंवा अशा पद्धतीने हातावरती सुद्धा याला चोळलं तरीही चालेल, कारण पूर्ण हे ड्राय झालेलं आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थितरित्या हे पूर्ण याची हातावरती अगदी थोडंसं जरी चोळलं तरीही याची इझिली पावडर तयार होते आणि रिझल्ट तुम्ही तुमच्यासमोरच आहे बघू शकतात. आता तुम्ही हे उन्हामध्ये सुद्धा वाळवू शकतात. गॅसवरती वाळवण्यापेक्षा जर तुम्हाला तुमच्याकडे जर ऊन असेल तर उन्हात वाळवलेलं अगदी उत्तम राहील, कारण जेवढा काही फुलांचा जो सुगंध असतो तो उन्हात वाळवल्यानंतर तो सुगंध आहे तसाच राहतो. गॅसवरती आपण ज्यावेळेस सुकवतो त्यावेळेस थोडासा त्याचा सुगंध जो आहे तो कमी होऊन जातो. त्यामुळे शक्य होईल तर उन्हामध्ये वाळवलं तर खूपच छान. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर अशा पद्धतीने गॅसवर जरी याला ड्राय केलं तरीही चालेल. व्यवस्थित बघा, गाळणीच्या मदतीने आता सर्व जी पावडर आहे ती अशा पद्धतीने गाळून घेत आहे. वरचा जो चुरा आहे तो सुद्धा मिक्सरमध्ये फिरवून व्यवस्थित याची पावडर तयार करून घ्यायची आहे. जेवढं बारीक तुम्हाला याची पावडर तयार करता येईल तेवढी करायची आहे. त्यानंतर अजून आपल्याला 2-3 गोष्टी यामध्ये ॲड करायच्या आहे. तर बघा, कापूर आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतो, तर थोडासा मी या ठिकाणी कापूर टाकत आहे. कापूर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, ज्यावेळेस आपण कापूर लावतो घरामध्ये त्यावेळेस घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी एक तयार होते आणि कापराचा सुगंधही खूप छान येतो. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी कापूर यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्ही हवं तर तुमच्याकडे ओली ऊद जर असेल तीसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकतात किंवा अगरबत्तीचा जो वरचा जो मसाला आहे तो सुद्धा यामध्ये टाकला तरीही चालेल. आणि बघा, व्यवस्थित या ठिकाणी आपल्याला तूप टाकायचं आहे. शक्यतो तुपाचाच वापर करायचा आहे. तूप नसेल तर तेल टाकलं तरीही चालेल, परंतु तुपाचा वापर केला योग्य राहील, कारण तूप हे नंतर थिजतं आणि त्यामुळे आपण जी वस्तू बनवणार आहे ती व्यवस्थित परफेक्ट तिला फिनिशिंग येते. त्यामुळे जास्त करून तुपाचाच आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. आता बघा, व्यवस्थित याला मस्त असं पिठासारखं तयार करून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला बनवायची आहे ऊद, जी की बाजारामध्ये भरपूर महाग मिळते आणि अशा पद्धतीने आपण यामध्ये फुलं टाकल्यामुळे अतिशय सुंदर असा वास याचा येतो आणि ज्यामध्ये आपण अगरबत्तीचा मसाला आणि कापूरवडीसुद्धा मिक्स केलेली आहे, त्यामुळे अजून याला छान एक स्मेल तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमच्याही घरामध्ये जर आता फुलं जर असतील, कारण आता गणपती विसर्जन होतं आहे, त्यामुळे घरामध्ये भरपूर प्रमाणात आपण फुले आणलेली होती, ती फुले पाण्यामध्ये सोडण्याऐवजी जर तुम्ही अशा प्रकारची जर ऊद तयार केली तर भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल आणि नवीन वस्तू केल्याचा आनंद देखील वेगळाच असतो. तर बघा व्यवस्थित आता जेवढ्या काही होतील, आता माझ्याकडे कमी फुलं असल्यामुळे जास्त हे पावडर जी आहे तयार झाली नव्हती. तुमच्याकडे जास्त प्रमाणात फुलं असेल तर तुम्ही जास्त पावडर देखील तयार करून ठेवू शकतात. आणि अशा पद्धतीने आपल्याला जी ऊद आहे ती तयार करून घ्यायची आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर अशी गोड ओळख देखील होईल. तर बघा, आपल्याला घ्यायचा आहे एखादा दिवा किंवा तुम्ही तुमच्याकडे जेवढ काही एखादी वाटी वगैरे असेल तीसुद्धा तुम्ही वापरू शकतात. आणि अशा पद्धतीने आता मी तुम्हाला ही जी ऊद आहे जी आपण तयार केलेली उरलेल्या फुलापासून ही ऊद जी आहे ती तयार केलेली आहे. आणि बघू शकतात पेटवल्यानंतर अगदी इझिली ही पेटल्या जाते, कारण यामध्ये आपण टाकलेलं आहे तूप आणि कापूरवडी, त्यामुळे खूप छान हे जळतं. आणि बघा थोडंसं पेटल्यानंतर व्यवस्थित याला विझून टाकायचं आहे. आणि बघू शकतात जसं बाजारातून ज्यावेळेस आपण ऊद आणतो तिचा जशा प्रकारे धूर तयार होतो सेम त्याच पद्धतीने हा धूर तयार झालेला आहे. आणि यामुळे आपल्या घरामध्ये माशा, मच्छर किंवा जो उबट कुबट वास तयार झालेला असतो तो सुद्धा नाहीसा होतो. आणि कापूरवडी टाकलेली आहे त्यामुळे घरात एक पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा तयार होते. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारची जी ऊद आहे घरच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आणि बघू शकतात रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.